पावसामध्ये रिक्षावाल्याचे जीवन खरंच खूप अवघड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार मंडळी, तर मी एक साधा आणि गरीब रिक्षावाला आहे आणि प्रत्येक रिक्षावाल्याचे जीवन हे या पावसासारखंच असतं. कधी जोरात कोसळणारं तर कधी थोडं शांत, पण कायम डोक्यावर असणारं वजं घेऊन. तर मंडळी, पावसात रिक्षावाल्याच्या जीवनाबद्दल आपण 4-5 मुद्दे बघूयात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर खरंच मित्रांनो, रिक्षावाल्याचे जीवन आहे ते खूप अवघड आहे. तर मित्रांनो, पहिला मुद्दा असा आहे, पाऊस आणि पोटा पाण्याची सोय. पाऊस आला की शहरातले लोक छत्र्या घेऊन फिरतात, पावसाळी कपडे घालतात, पण आम्ही रिक्षावाले, आमचं पावसापासून रक्षण करायला कोणी नसतं. रिक्षात पाणी येतं, सीट ओल्या होतात, पॅसेंजर बसायलाही तयार होत नाही. तेव्हा काय करायचं? पोटापाण्यासाठी काम करत राहायचं. तर मंडळी, दुसरा मुद्दा असा आहे, पावसातलं भाडं. मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, पावसामध्ये जास्त भाडे मिळतात. कारण मित्रांनो, प्रत्येकाला लवकरात लवकर घरी किंवा ऑफिसला जायचं असतं. पण त्यातही त्रास काही कमी नाही. काही लोक बोलतात, भाऊ सीट ओल्यात मी नाही बसणार. तर काही लोक भाडं देताना तक्रार करतात, भाऊ किती जास्त पैसे घेतो, एवढे जास्त असतात का? पण अरे भाऊ, या पावसामध्ये होणारा त्रासदायक सफर आम्हालाही होतो. तर मंडळी, तिसरा मुद्दा असा आहे, ट्रॅफिक आणि रस्त्यावरचे खड्डे. पावसातलं ट्रॅफिक म्हणजे स्वप्नभंग आहे. पावसामध्ये रस्ते पाण्याखाली जातात आणि पुढे खड्डा आहे की गटार की नाला समजतच नाही. आणि रिक्षा कधी बंद पडेल आणि कधी पलटी होईल सांगता येत नाही. एकीकडे पॅसेंजर घाई करत असतात, तर दुसरीकडे आम्हाला आमची रिक्षा धोक्यात टाकावी लागते. तर मंडळी, चौथा मुद्दा असा आहे, रिक्षाचं मेंटेनन्स. तर ही रिक्षा म्हणजे आमचं घर चालवणारं साधन आहे, पण पावसाळ्यात सगळं याच्या उलटच होतं. रिक्षाचं इंजिन पाण्यामुळे बंद पडतं, कधी कधी ब्रेक लागत नाही, टायर घासतात. पावसामुळे रोडवर झालेल्या खड्ड्यांमुळे रिक्षा आपटून आपटून त्याचे शॉकअप्सर लवकर जातात आणि हे असे प्रॉब्लेम पावसामध्ये होत राहतात. आणि मग असे प्रॉब्लेम नीट करायला जर गॅरेजला गेलं तर त्यासाठी पैसे पण खूप लागतात. आणि मग हे सगळं करायला पैसे आणायचे कुठून? कारण कधी कधी पावसामुळे धंदा पण कमी होतो. आणि पाचवा मुद्दा असा आहे, घरी असलेली माणसं म्हणजेच रिक्षावाल्याचा परिवार. तर मंडळी, एवढं सगळं करून जेव्हा रिक्षावाल्याला घरी जायला उशीर होतो तेव्हा घरी असलेली बायको आणि मुलं त्याची वाट बघत असतात.
आणि आईने किंवा बायकोने केलेला स्वयंपाकही त्याची वाट बघत असतो. पण रिक्षावाला जर दिवसभर रस्त्यावर भिजून आला, दमून आला, तर त्या पावसाने त्याच्या अंगावरच्या कपड्याबरोबर त्याचं मनही ओलं करून टाकलेलं असतं. कधी कधी वाटतं पावसासारखं आयुष्य आहे आपलं, कुठे थांबणार तर कुठे कोसळणार. म्हणूनच सांगतो मित्रांनो, पावसात रिक्षावाला दिसला तर जरा समजून घ्या. भिजलेला तो तुम्हाला सोडतोय, पण त्याचं स्वतःचं जगणं मात्र रोज पावसात भिजतंय. तर मित्रांनो, हे बघा, पाऊस चालू झाला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.